नमस्कार. सूर्याचे उत्तरायण सुरू झाल्यामुळे सूर्याच्या मकर राशीत प्रवेश होतो. याला उत्सवाचे स्वरूप देऊन ऐक्याची भावना वाढवण्यासाठी तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा संस्कार केला जातो. तर आता संक्रांत हा 3 दिवसाचा उत्सव आहे. तर 13 तारखेला भोगी, हा भोगीचा पहिला दिवस, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच कर म्हणता किंवा किंक्रांत म्हणता. तर भोगी, आता भोगीच्या दिवशी काय करावे? आता भोगी का करतात? तर पुराणात एक कथा आहे. इंद्राणी तपश्चर्या केली होती. तर का? तर धर्तीवर उदंड पीक यावं किंवा सगळीकडे समृद्धी यावी म्हणून त्यांनी तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन विष्णूंनी त्यांना आशीर्वाद दिला की तुझ्या मनाप्रमाणे होईल, म्हणून हा भोगीचा उत्सव साजरा करतात. तर या दिवशी काय करता? पहाटे लवकर उठून सडा संमार्जन करून किंवा दारापुढे रांगोळी सर्व आवरून घर स्वच्छ करून नंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तीळ टाकावे आणि अंगालासुद्धा तिळीचे उटणे लावून स्नान करावे. सचैल म्हणजे डोक्यापासून स्नान करावे आणि स्नान झाल्यानंतर देवाला नैवेद्य काय करावा? त्या दिवशी विशेष असं स्वयंपाक केलेला असतो. तो काय करायचा? बाजरीची भाकरी तीळ लावून करायची, नंतर कढी करायची, मिक्स भाज्या त्या ऋतूमध्ये भरपूर भाज्या आलेल्या असतात म्हणून मिक्स भाजी करायची आणि खिचडी करायची, असा स्वयंपाक करायचा आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. त्या दिवशी सुवासिनींना घरी बोलवून कच्ची खिचडी पण द्यायची असते. तर त्यांना डाळ आणि तांदूळ असं मिक्स द्यायचं आणि तिळगुळ द्यायचं, असं हे भोगीच्या दिवशी करायचं असतं. दुसऱ्या दिवशी संक्रांत. यावर्षी संक्रांत मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 या दिवशी तिचा पुण्यकाळ म्हणजे सकाळी 8:54 सुरुवात होतो व 4:54 पुण्यकाळ आहे. तर याच्यात दान धर्म करावा. तर दान काय द्यायचे? अन्न, तिलपात्र किंवा नवे भांडे, गाईला चारा, तीळ, गूळ, सोने, गाय, वस्त्र, जे आपल्या यथाशक्ती असेल आपल्या ऐपतीप्रमाणे हा दानधर्म करायचा. आणि ह्याच्यामध्ये वर्ज्य काय काय कामं करू नये? दात घासणे करू नये, कठोर बोलणे म्हणजे कोणाला अपशब्द बोलायचा नाही, गवत वगैरे कापणे हे असं करायचं नाही. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे.
तिने पिवळे वस्त्र धारण केलेले असून मोत्याचे दागिने घातलेले आहे. ती कुमारिका असून बसलेली आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे बघत आहे. आता पिवळे वस्त्र तिने धारण केल्यामुळे आपण त्या दिवशी पिवळे वस्त्र धारण करायचे नाही, मोत्याचे दागिने घालायचे नाही. या दिवशी देवाला नैवेद्य म्हणून तिळगुळाची पोळी करण्याची प्रथा आहे. त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा. संक्रांतीला सुगड्यांची पूजा करतात. सुगड म्हणजे काय? सुगड याचा हा अपभ्रंश आहे. खरं म्हणजे सुघट, घट म्हणजे मातीचे भांडे, छोटे छोटे बोळके असतात मातीचे, तर ते मातीचेच का? आणि त्याच्यामध्ये आपण हे हरभरा, ऊसाचे तुकडे, बोरे, गाजरे, शेंगा, गव्हाच्या ओंब्या असं हे टाकतो त्याच्यामध्ये. आणि म्हणून घट हे प्रतीक आहे, म्हणून हे बोळक्यांचे सुद्धा वाण देतात. दुसऱ्या दिवशी कर असते, संक्रांतीची कर म्हणता. या दिवशी काय करायचे? पहाटे उठून आपण हिरा दिवा लावायचा देवापुढे, कारण की आपल्या मुलाबाळांच्या रक्षण करावं म्हणून. तर हिरा दिवा म्हणजे काय? एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये नाणं ठेवायचं आणि त्या नाण्यावर एक फुलवात लावायची आणि देवापुढे तिळगुळ ठेवून आपल्या मुलांच्या आयुष्यवर्धनाची प्रार्थना करायची. अशा प्रकारे हा संक्रांतीचा सण असतो 3 दिवसाचा. नंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आपण करू शकतो. अशी ही संक्रांतीची माहिती. तिळगुळ घ्या, गोड बोला.